Shri swamisamarth. घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून अवश्य करा. सर्वात पहिलं म्हणजे दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरामध्ये स्नानानंतर काहीतरी देवाचे करावे. पूजा, स्तोत्रपठण, पोथी वाचन अवश्य करावे. नंबर दोन, घरामधील प्रत्येक खोलीमध्ये एका वाटीमध्ये थोडेसे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. नंबर तीन, दररोज घराचा उंबरठा पुसून पासून स्वच्छ करावा आणि दारामध्ये लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. नंबर चार, दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्यांनी धुवावेत. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केर कचरा योग्य वेळी काढून टाकावा. नंबर पाच, घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरामध्ये धूप लावून सुगंधी फ्रेशनर वापरणे चांगले असते. दिवे लागणीला घरामधील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. घरामधील देवाला गाईच्या तुपाचा आणि पंचगव्य तूप लावावी. रोज किमान एक माळी कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्यावी. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा लावावा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागण्याची वेळ असताना घरामध्ये झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे.
नंबर नऊ, घरामध्ये कुठेही कचरा राहू देऊ नका. तसेच खरकटे अन्न देखील ठेवू नका. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांची टोपले घराबाहेर ठेवावी, घरामध्ये ठेवू नये. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरामध्ये प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. घराच्या अवतीभोवती मन प्रसन्न करणारे फुलझाडे अवश्य लावावीत. तसेच प्रवेशद्वारापाशी एक तुळशीचे रोप अवश्य लावावे. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असेल तर अल्पाहार देऊन आणि त्यांना अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती मदत जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्द सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. घराच्या बाहेर अंगणामध्ये पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यानंतर ती आधी देवासमोर ठेवून हळद कुंकू वाहावे. त्यामधील एक शंभर रुपये देवाजवळील एका डब्यामध्ये जमा करावे. सहा महिने रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काहीतरी जरूर घेऊन यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा मोकळे आणि स्वच्छ ठेवावा. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही अचानक पाहुणे जरी आले तरीसुद्धा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि हे चार व्हिडिओ देखील अवश्य पहा. मिळूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.